जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज M I D C Koregaon येथे सालाबादप्रमाणे यंदाही दत्तजयंतीनिमित्त भव्य दिव्य राज्यस्तरीय ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या Koregaon M I D C मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याच्या सेमीला नेमकं काय घडले, नाग्याच्या सेमीला नेमका कशामुळे पराभव झाला ते. तर मित्रांनो, आजच्या या Koregaon M I D C मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची गाडी ही सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमधून लागली होती. मित्रांनो, नाग्याच्या सेमीमध्ये लखन आणि सोन्याची गाडी देखील लागली होती, त्यामुळे या सेमी क्रमांक पाचमध्ये लढत पाहायला मिळणार यात काही शंकाच नव्हती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नानांचा नाग्या व लक्ष्मणराव सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमी क्रमांक पाचचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नानांच्या नाग्याची व लक्ष्मणरावची सुट्टी खूप सुंदररित्या झाली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये नाग्याविरुद्ध छत्रपती संभाजीनगरचा लखन या दोन गाड्यांमध्ये चुरशीची लढत चालू होती. मात्र शेवटच्या क्षणाला लखन व सोन्याच्या गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी विठ्ठल नानांच्या नाग्याची व भारत केसरी लक्ष्मणरावची या सेमी क्रमांक पाचमध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण विठ्ठल नानांचा नाग्या व लक्ष्मणराव देखील खूप सुंदररित्या पाहिले होते. मात्र खेळ म्हटला की खेळामध्ये हार जीत ही होतच असते, त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नानांचा नाग्या कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.